पाहूयात पुढची बातमी. गुन्हा कुठलाही असो पण आरोपी त्या ठिकाणी काही ना काहीतरी पुरावे सोडून जातोच. पुण्याच्या वालचंद नगरमध्ये सुद्धा अशाच एका पुराव्यामुळे गुन्ह्याचा छडा लागलाय. चितेजवळ सापडलेल्या लाकडावरच्या रक्ताच्या डागावरून खुनाचा उलगडा झालाय. वालचंद नगरमधील तावशी गावामधल्या स्मशानामध्ये एक चिता जळत होती आणि त्या बाजूला पडलेल्या लाकडांवरती रक्ताचे डाग असल्याचं एकानं पाहिलं. याची माहिती त्याने पोलिसांना दिली आणि त्यानंतर पोलिसांनी वखारीमध्ये जाऊन कुणी लाकडाची खरेदी केली आहे का याचाही तपास केला. या तपासाच्या अंती दोन आरोपींना बेड्या ठोकण्यामध्ये यश आलंय. दादासाहेब हरिहर आणि त्याचा मित्र विशाल खिलारे या दोघांनी मिळून त्यांचा मित्र हरिभाऊ जगताप याची हत्या केली. डोक्यामध्ये दांडका मारून जगतापची हत्या केल्याचं या दोघांनी सुद्धा कबूल केलंय आणि या दोघांना सुद्धा आता अटक झालेली आहे.
फलटण तालुका, जिल्हा सातारा इथलं गोखळी नावाच्या गावाचे दोन रहिवासी होते आणि त्या रहिवाशांनी त्यांचेच एक मानलेले नातेवाईक होते जगताप मामा म्हणून, त्यांचा खून केला आणि तो खून करून त्यांची डेड बॉडी जी आहे ती तिथे त्यांनी डिस्पोज ऑफ कर केलेली आहे. त्यामध्ये खुनाचं कारण त्यांच्या घरी असलेल्या महिलेवर ह्या मयताची वाईट नजर होती, ह्या संशयातून सदरचा प्रकार घडलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.